लढाई अस्तित्वाची, लढाई सत्तेची, लढाई बळाची आणि फक्त जिंकण्याची. सावंतवाडीचं नगराध्यक्षपद कोणाकडे जाणार? वेंगुर्ला आणि मालवणचा कारभार कोण पाहणार? कणकवलीत कोण कोणाला शह देणार? सिंधुदुर्गातल्या नगरपालिका आणि नगरपंचायत इलेक्शनची पहिली ब्रेकिंग, पहिली बातमी आणि आतली बातमी पहा फक्त हॅलो सिंधुदुर्गच्या खास शोमध्ये. संघर्ष सत्तेचा, फैसला जनतेचा.
सावंतवाडी नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या पदी अ, उमेदवार म्हणून श्रद्धा भोसले आहेत आणि एक भावनिक साथ या ठिकाणी जिल्हाध्यक्षांनी घातलेली आहे, महिला जिल्हाध्यक्ष कौरगावकर यांनी, की राजघराण्याने या शहरासाठी जे योगदान दिलं ते नक्कीच डोळ्यासमोर ठेवून उमे अ, मतदार या ठिकाणी मतदान करतील. तेरसे मॅडम एक महिला अ, उमेदवार आहेत, राजघराण्यातल्या आहेत आणि विरोधकांकडून एक टीका केली जाते, त्या टीकेसंदर्भात काय सांगाल? तुमच्या मनात काय नेमकं, म्हणजे कशा पद्धतीने तुम तुमचं मत व्यक्त कराल, काय सांगाल?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक घोषवाक्य म्हणा की ध्येयच नेहमी असं राहील, टीका करणाऱ्यांनी टीका करत राहावं आणि आपण आपलं काम करत राहावं. त्याच्यामुळे निवडणूक संपेपर्यंत आमचा विजय निश्चितच आहे, पण निवडणूक संपेपर्यंत कुठल्याही टीकेला आम्ही कोणाच्या उत्तर देणार नाही. त्यांनाच आमच्या विजयामधनं त्यांच्या टीकेला उत्तर मिळेल. कारण जसं आपण म्हणतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आपल्या श्रद्धा, तर आपली सगळ्यांची जी श्रद्धा असते ती आज तुमच्या सगळ्यांकडे मत मागायला येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सबुरी, सबुरी हा भारतीय जनता पार्टीचा अभिमान, स्वाभिमान आणि जे म्हणतो की त्यांची विशेषता भारतीय जनता पार्टीची आहे. तर ही श्रद्धा आणि सबुरी भारतीय जनता पार्टीकडेच आहे आणि भारतीय जनता पार्टीच्याच नगराध्यक्ष या सावंतवाडी नगरपंचायतमध्ये बसतील आणि सावंतवाडीकरांची सेवा करतील. आणि जसं मगाशी आमच्या श्वेताताईंनी म्हटलं की जसं मोदी सरकारचं धोरण आहे की प्रत्येक जण आर्थिक सक्षम झाला पाहिजे, त्याच धोरणावर आजपर्यंत कुठल्याही पदावर नसताना युवराज्ञी स्वतःच्या संस्थांच्या माध्यमातून विविध महिलांना उद्योग देत आहेत. त्यांची ही भावनाच त्यांना विजयाकडे नेत आहे. त्यांच्यासोबतच जे भारतीय जनता पार्टीचे वीसही नगरसेवक आहेत ते नगरसेवक पण सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या माध्यमातून ज्या समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी राबवलेल्या योजना आहेत, विशेषतः मला सांगायला खूप अभिमान आणि मोदीजींचे विशेषतः नेहमीच माझ्या मनाकडे जे कौतुकाचे उद्गार किंवा त्यांच्याबद्दल प्रेम दाटून जे येतं एक वडील म्हणून किंवा एक आपल्या देशाचे कर्तृत्ववान पंतप्रधान म्हणून, की आपल्या माझी मी एक स्त्री आहे म्हणून ही मला भावना जास्त वाटते की जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते तेव्हा तिच्या गरोदरपणात फक्त तिचं कुटुंब काळ-, काळजी घेतं किंवा त्याची जबाबदारी तिच्या पतीची असते, पण देशातल्या सगळ्या या माता भगिनी आणि लेकींची काळजी आपल्या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतली आहे. आणि तिच्या बाळंतपणाच्या दु-, म्हणजे तिच्या, अ, प्रेग्नन्सीच्या दुसऱ्या महिन्यापासून तर तिचे बाळ जन्माला येईपर्यंत आणि बाळ जन्माला आल्यानंतर त्याचं अगदी शिक्षण, अगदी विवाह होईपर्यंत आपले मोदीजी काळजी घेतात. याच्यात राजकारण नाही. हे जे तुम्ही मगाशी मला प्रश्न विचारला ना, तर ह्याच्यात राजकारण नाही, तर याच्यात एकच मोदीजींचं ध्येय आहे आणि भारतीय जनता पार्टीचं ध्येय आहे की माझ्या देशातला नागरिक अगदी छोटं लहान बाळ असो की अगदी पंच्याहत्तर वर्षाचा वृद्ध असो, त्याने सगळ्यांनी सुखा समाधानाने माझ्या देशात, अ, राहावं. आणि खऱ्या अर्थाने मोदीजींनी या देशात रामराज्य आणायचं, नुसतंच रामलल्लांची मूर्ती स्थापन न करता या देशात रामराज्य निर्माण होईल असा जो प्रयत्न मोदीजींच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या वर्षानुवर्ष जे कार्यकर्ते आहेत त्यांचं जे स्वप्न आहे ते साकार करण्याचा हा आम्ही तुम्हा आम्हा सगळ्यांचा प्रयत्न आहे. तर तुम्ही सगळ्यांनी अखंड भारत जे, अ, आहे ते आम्हाला सगळ्यांना करायचे आणि देशाच्या प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटावी अशी अजून एक गोष्ट मोदीजी देतात, ते म्हणजे काय, तर एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी स्वातंत्र्य लढ्यात सगळ्यांना सहभागी होता आलं किंवा खूप लोकांनी त्रास सहन केले आणि आज आपण म्हणतो की स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे काय, आम्ही पण तेव्हा लढलो असतो, पण आज देशातल्या प्रत्येकाला आर्थिक सक्षम करून देशाच्या विकासामध्ये जोडण्याचा प्रयत्न सन्माननीय मोदीजी करतात. असे आमचे भारतीय जनता पार्टी किंवा आता जे सरकार आहे ते कोणीच म्हणत नाही की आम्ही केले, तर देशातला नागरिक सक्षम आहे, तो श्रम करतोय म्हणून आपला देश अकराव्या स्थानापासून चौ-, चौथ्या स्थानावर गेला आणि तुमचे उद्योग उभारल्यानंतर आपला देश महासत्तेकडे म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस साली आर्थिक मध्ये एक नंबरवर जाणार आहे. म्हणजे हे सगळं श्रेय देशातल्या शेवटच्या नागरिकाला म्हणजे शेतकऱ्यांपासून ते कारागिरापर्यंत सगळ्यांना मोदीजी देतात आणि ही खूप मोठी गोष्ट आमच्यासाठी आहे. देशाचा प्रति अभिमान वाढवायचं जे कार्य मोदीजींच्या माध्यमातून होतोय त्याला मी मनपूर्वक सलाम करते आणि सगळ्यांना आवाहन करते की आपण एकजुटीने पुन्हा एकदा मोदीजींना साथ द्या आणि आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना कमळ या निशाणीवर बटन दाबून सगळ्यांना वि-, विजयी करा, एवढंच मी माझ्या सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
सध्या संध्या तेरसे यांनी अ, विरोधकांच्या टीकेला उत्तर देणार नाही, विकासातून उत्तर देऊ आणि विरोधकांनी श्रद्धा आणि शबरी ठेवावी, विजय भाजपचाच आहे असा एक टोला लगावत त्यांना एक संदेश दिलाय. हेमंत मराठे, Hello Sindhudurg, Sawantwadi.